गेल्या काही दिवसांपासून वाशीमधनं, नवी मुंबईमधनं नाईक गणेश नाईक गटाची नाराजीच्या बातम्या येत होत्या. मात्र काल शिवसेनेचे उमेदवार श्री नरेश म्हस्के आणि श्री संजीव नाईक यांनी एकाच गाडीतून प्रवास केला. प्रचार फेरी संपल्यानंतर माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक आणि नरेश म्हस्के यांनी एकाच गाडीतनं प्रवास केला आणि विद्यार्थी दशेपासून आम्ही दोघंही एकमेकांना ओळखतो, आम्ही चांगले मित्र आहोत, त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीमध्ये आमचाच विजय होईल असा विश्वास या दोनही नेत्यांनी व्यक्त केला.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि थेट शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव एक ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, ठाणे पश्चिम. वेळ सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर ही चळवळ आहे. आंबा महोत्सव एक मे ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. नक्की भेट द्या.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.